कोपरगाव तालुक्यात अवैध वाळू उपसाला आळा घालण्यासाठी महसूल विभागानं मोठी कारवाई करत वाळू तस्करांचं थैमान रोखलंय. धारणगाव पुलाखाली गोदावरी नदीपात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर 4 एप्रिलला सायंकाळी तहसील पथकानं छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान नदीपात्रात उभ्या असलेल्या वाळूच्या फरांड्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. तसेच उत्खनन केलेली वाळू जेसीबीच्या सहाय्यानं पुन्हा नदीपात्रात पसरवण्यात आली. फरांड्या आणि त्यांचे साहित्यही जागीच जाळून नष्ट करण्यात आले. या अगोदरच्या कारवाईत तहसील पथकानं एक ट्रॅक्टर आणि 2 टिप्पर वाहनं जप्त केली होती. कालच्या कारवाई दरम्यान काही तस्कर मात्र ट्रॅक्टरसह पळून जाण्यात यशस्वी ठरले. महसूल पथकाच्या सातत्यपूर्ण कारवायांमुळे वाळू माफियांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही कारवाई कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. धारणगाव कुंभारी शिवारात गोदावरी नदीपात्रातून सुरू असलेला बेसुमार अवैध वाळू उपशाची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. वाळूचे मोठे साठे जेसीबीच्या सहाय्यानं सपाट करून नष्ट करण्यात आले. या कारवाईत सर्कल अधिकारी मच्छिंद्र पोकळे, गोरख महाजन, तलाठी शिरसाट, मंडल अधिकारी रवांदे पठाण, पांढरे गणेश गरकल तसेच अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तालुक्यात अवैध वाळू उपसा आणि वाहतुकी विरोधात कारवाईचं सत्र सुरूच राहणार असून अशा बेकायदेशीर कृतींना थारा दिला जाणार नाही, असं नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांनी स्पष्ट केलंय.
मॅडम, सध्या कोपरगावात अनेक ठिकाणी अवैध वाळू उत्खनन किंवा अवैध वाळू वाहतूक होत असल्याची तक्रारी प्राप्त होत आहे. कोपरगाव तहसील कार्यालयामार्फत महसूल विभागामार्फत काय कारवाई करण्यात आलेली आहे?
या नवीन आर्थिक वर्षामध्ये तहसील कार्यालयामार्फत अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीस आळा बसावा याकरिता 12-12 तासांचे रोटेशनमध्ये आम्ही पथकं स्थापन केलेली आहेत आणि त्याचबरोबर अचानक भरारी पथकसुद्धा स्थापन केलेलं आहे आणि याद्वारे आमच्या कारवाया चालू आहेत. आपण पाहिलं असेल की मागील आर्थिक वर्ष सुरू झाल्यापासून कार्यालयामध्ये 2 टिप्पर जमा करण्यात आलेले आहेत, एक ट्रॅक्टर जमा करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आजसुद्धा आम्हाला तहसील कार्यालयामध्ये अवैध गौण खनिज होत असल्याचं माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही धारणगाव कुंभारी पुलाच्या दोन्ही बाजूला अवैध वाळू उत्खनन व वाहतूक होत असल्याच्या सूचनेवरून आम्ही संबंधित स्थळी पोहोचलो असता वाळू वाहतूक करणाऱ्या लोकांनी तिथून धूम ठोकली. तिथले ट्रॅक्टरही त्यांनी पळवून नेले. मात्र तिथं जे काही अवैध उत्खनन केलेलं होतं ते वाळूसाठी आम्ही JCBद्वारे सपाट केलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तिथं सपाट नाही करता आले तिथे माती टाकून ते नष्ट केलेले आहेत. त्याचबरोबर ज्या फरांड्यांद्वारे अवैध वाळू उत्खनन होत होतं फरांड्या आम्ही नदीबाहेर काढून जाळून टाकण्यात आलेल्या आहेत. याप्रमाणे तहसील कार्यालयामार्फत रोजच्या रोज कारवाई चालू आहे आणि या बाबीतून अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांना किंवा वाहतूक करणाऱ्यांवर जरब बसावी असा आमचा उद्देश आहे आणि त्याप्रमाणे सतत कारवाई चालू आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.